घरी जाताना काय करायचं? रोडवर जाण्यापूर्वी कुणीकडे पाहायचं पहिल्यांदा? घंटा झाली टन टन टन, शाळा सुटली हम्म. घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं. घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं. अन रस्त्याच्या कडेन चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेन चालायचं. मोठ्यानं म्हणा, रस्त्याच्या कडेन चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेन चालायचं. Ding dong ding dong ding dong ding गा की ding dong ding dong ding dong ding. इकडून गाडी तिकडून गाडी, मध्येच रिक्षा येते. रिक्षा मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते. या रस्त्याने आम्हा मुलांचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं. या रस्त्याने आम्हा मुलांचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं. रस्त्याच्या कडेन चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेन चालायचं. Ding dong ding dong ding dong ding गा की ding dong ding dong ding dong ding. रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहायचं. अर्धा रस्ता ओलांडून झाल्यावर डावीकडे पाहायचं. असं उजवं डाव करत करत घरी आपल्याला जायचं. असं उजवं डाव करीत करीत घरी आपल्याला जायचं.
रस्त्याच्या कडेन चालायचं गड्या, रस्त्याच्या कडेन चालायचं. Ding dong ding dong ding dong ding गा की ding dong ding dong ding dong ding. Ding dong ding dong ding dong ding गा की ding dong ding dong ding dong ding. बघा आता शाळा सुटली, घरी जाताना काय करायचं? रोडवर जाण्यापूर्वी कुणीकडे पाहायचं पहिल्यांदा? उजवीकडे पाहायचं, कारण इकडनं वाहने येतात. मग पलीकडच्या रस्त्यावर आपल्याला रो साईडवर जायचं, मग अर्ध गेल्याच्या नंतर कुणीकडे पाहायचं? डावीकडे, इकडचे वाहनं येतात का. त्याच्यानंतर आपण मग छान आपलं चालत चालत आपल्या घरी जायचं. यासाठी हे गाणं होतं. तर चला आता काय करायचं, वंदे मातरमसाठी उभे राहा.